नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 सप्टेंबर सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 त्या सकाळ 8:30 दरम्यान जालन्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. बीड, अहिल्यानगर, त्यानंतर नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये, नांदेडच्या काही भागांमध्ये आणि इकडे पालघरमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीला मध्यम ते हलक्या सरी, मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम राहिलेल्या ठिकाणी सरी होत्या. मराठवाड्याच्या दक्षिण भागातही हलक्या मध्यम सरी, पूर्व विदर्भ किंवा विदर्भाच्या बहुतांश भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळाल्या. तर इकडे उत्तरेकडे धुळे नंदुरबारचा भाग आहे, क्वचितच थोडाफार पाऊस होतोय, विशेष पाऊस नाही. नाशिकच्याही काही भागांमध्ये क्वचितच पाऊस होतोय, विशेष पाऊस होत नाहीये. आणि सध्या जो काही राज्यात पाऊस वाढलेला आहे तो कमी होईल, त्याच्यावर आपण पुढे अपडेट्स घेऊ. पण सर्वात प्रथम हे जर बघितलं आपण तर आज राजस्थानमधील अजून काही भाग, पंजाब हरियाणाचे दक्षिणेकडील भाग आणि गुजरातच्या काही भागापासून मान्सूनने माघार घेतलेली आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बाष्पसुद्धा पाहू शकता की पंजाब हरियाणा किंवा राजस्थानच्या काही भागांमधील बाष्प जवळपास संपलेला आहे आणि या ठिकाणाहून मान्सूनने माघार घेतलेली आहे. मात्र इथून पुढे वातावरण अनुकूल होते का मान्सूनच्या परतीला, तर हवामान विभागाने तशी अपडेट दिली नाही. नाहीतर हवामान विभागाचे अपडेट देतं की पुढील 2 ते 3 दिवसात अजून काही भागातून मान्सून माघार घेईल, पण तसे अपडेट्स अजून हवामान विभागातर्फे आलेले नाहीत. आणि त्यामुळे म्हणू शकतो की आता हे जे काही पूर्वेकडून थोडंसं बाष्प वाढणार आहे, कारण चक्राकार वारे आहेत इकडे उत्तर प्रदेशवरती, इकडे विदर्भावरती आणि इकडे पूर्व भारतावरती, आणि यांच्या प्रभावाने जे काही बाष्प वाढले, जे काही मध्य प्रदेश उत्तर प्रदेशच्या आसपास पाऊस होतोय, तर त्यामुळे त्या ठिकाणून मान्सून जाण्यासाठी अजून वातावरण अनुकूल होताना दिसत नाही. राज्याकडे हे जोरदार पाऊस होता, पण ही चक्राकार वारे जे काही विदर्भावरती आहेत त्यांची तीव्रता आता हळूहळू कमी होताना दिसते आणि पावसाचा जोर जो असेल तो कमी होईल, पण पावसाच्या सरी या राज्यात राहतीलच. साधारणतः आपण 5:45 वाजताची ही सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर पावसाचे ढग इकडे वर्धा, त्या लागून असेल थोडेसे नागपूरचे भाग, अमरावती, यवतमाळचे काही भाग, नांदेड, लातूर, धाराशिव, शेजारील सोलापूर, बीड आणि इकडे परभणीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. त्यानंतर अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. धुळ्यात आणि नाशिकच्या एक दुसऱ्या भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचे किंवा हलक्या पावसाचे थेंब पाहायला मिळत असतील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि आज रात्री जर आपण जिल्हानी अंदाज पाहिला तर आज रात्री नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वाशिमचे काही भाग, अकोल्याचे काही भाग, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बऱ्यापैकी राहतील. अहिल्यानगर, नाशिक, धुळे क्वचित हलक्याशा सरी राहतील आणि इतर ठिकाणी विशेष शक्यता दिसत नाही. त्यातल्या थोडासा गोंदिया, भंडाऱ्याकडे किंवा गोंदिया, भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. आणि जर आपण राज्याच्या तालुकाने ह्या अपडेट्स पाहिल्या तर बार्शी, परंडा, भूम, वाशी, कळंब या ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. केंज, अंबाजोगाई, परळीच्या आसपास काही सरी राहतील. वडवणी, माजलगावकडे पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर पाथरी, सोनपेठच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. रेणापूरच्या आसपास लातूरचा भाग याही ठिकाणी पावसाचा अंदाज हा दिसतोय. या व्यतिरिक्त इकडे राहताच्या आसपास थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर वर्ध्यात जर पाहिलं तर आष्टी, कारंजा, सेलू, हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता राहील. आर्वीकडे सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी आहे. वणी, झरी जमिनीच्या आसपास यवतमाळच्या भागामध्ये सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. तर इकडे धुळ्यात शिरपूरकडे हलक्याशा पावसाच्या सरी या रात्रीसाठी दिसतील. तर गोंदियात गोंदिया आणि आमगावच्या आसपासच्या भागामध्ये थोडाफार पाऊस सरी दिसतील. नागपूर वर्ध्याच्या सीमावर्ती भागामध्ये सुद्धा जे काही तालुके आहेत त्या ठिकाणी सुद्धा थोडाफार पाऊस होईल. या तालुक्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण त्यासाठी जिल्ह्याने अंदाज दिलेला आहे तो फॉलो करा. आता उद्याचा अंदाज पाहूयात. तर उद्या जो काही जोर आहे तो रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार किंवा काही दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई काय भाग, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव या ठिकाणी मध्यम तर काही एखाद्या ठिकाणी जोरदार राहतील, मात्र व्याप्ती ही काहीशी कमी होताना दिसते. तर स्वतः दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज हा बऱ्यापैकी दिसतोय. या व्यतिरिक्त जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी राहतील, मात्र व्याप्ती याही ठिकाणची कमी होईल. जोरसुद्धा काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. जो की मुसळधार पडत होता तर आता मध्यम तर जोरदार स्वरूपाचा राहील. मुसळधारीची शक्यता आता ओसरलेली आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिकचे राहिलेले भाग, जळगाव हा जो काही भाग आहे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. यानंतर जर आता आपण पाहिलं की हवामान विभागाचा अंदाज काय आहे, तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या अहिल्यानगर, बीड मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.
त्यानंतर रायगड, पुणे घाट, सातारा घाट, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, नाशिक घाट, कोल्हापूर पूर्व आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. तसेच पालघर, मुंबई, ठाणे, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. मात्र हलका पाऊस होण्याचा अंदाज हा वर्तवलेला आहे. यानंतर 18 तारखेला जर आपण इशारे पाहिले तर 18 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसाचे येलो अलर्ट. नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, पुणे घाट, सातारा घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. नंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि एक पाऊल पुढे येऊन जर तुमच्या आवडत्या चॅनलला मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.